उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
सातपूर जनता विद्यालयातील वाद विकोपाला, दहावीच्या विद्यार्थ्यांमध्ये वाद, एक जण गंभीर. सातपूरच्या जनता विद्यालयात वर्षाच्या अखेरीस दहावीतील वर्गामध्ये दोन विद्यार्थ्यांमध्ये किरकोळ कारणावरून वाद होऊन त्याचं रूपांतर हाणामारीत झाल्याने डोक्यात धारदार शस्त्राने वार केल्यामुळे अश्विन कचरू भदरगे हा गंभीर जखमी झाला असून त्यास पुढील उपचारासाठी मुंबई नाका येथील शताब्दी रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. परंतु वर्गात आल्यावर विद्यार्थ्यांजवळ धारदार शस्त्र येतच कसं, असा प्रश्न निर्माण होत आहे. संपूर्ण घटनेचा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून पुन्हा एकदा विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. या घटनेची सातपूर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. याचा पुढील तपास पोलीस हवालदार डिगे हे करत आहेत. या संपूर्ण घटनेमुळे पुन्हा एकदा शाळेतील विद्यार्थ्यांवर शिक्षकांचे आणि पालकांचे लक्ष नसल्याचं दिसून येत आहे.